तुम्ही पाहत आहात Midday Marathi news channel. चला सत्य बघूया. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा.
कमजोर मत समझना और खुद को कमजोर समझा वो सबसे बड़ा पाप है. जे तुम्ही समजताय, तुम्ही ज्या दिवशी समजाल ना की आम्ही कमजोर आहे, हे सर्वात मोठं पाप आहे. आणि ज्या दिवशी समजांना तुम्ही सांगाल की आम्ही कमजोर नाही, त्या दिवशी ते पुण्य आहे. मग कुठल्याही गोष्टीला तुम्ही हात घालू शकता. आणि या ठिकाणी अभिनंदन याच्यासाठी की अठ्ठेचाळीस तासामध्ये केंद्राच्या मगरूर आणि मस्तवाल घोडा सरकारला खाली येऊन ड्रायव्हरशी बोलावं लागलं आणि कायद्याला स्थगिती द्यावी लागली. हे सर्वात महत्वाचं आहे. ज्या ठिकाणी देशातला शेतकरी सहा महिने थांबला तेव्हा सरकार खाली नाही आलं, परंतु ड्रायव्हर त्यांना माहीत आहे फक्त अठ्ठेचाळीस तासात केंद्रातल्या मगरूर आणि मस्तवाल सरकारला तुमच्या आमच्यातल्या असंघटित ड्रायव्हर सारख्या माणसाने चोवीस तासामध्ये बसायला लावलं खाली. हा कशाचा विजय? हा संघटनेचा आणि ताकदीचा विजय आहे. संघटना कोणाची नाही, अनेक संघटना होत्या, परंतु उद्या येणारं आक्रमण, उद्या येणारा कायदा जर आमचा जीव घेणार असेल तर आम्ही आज रस्त्यावर उतरलं पाहिजे. ही जी डोक्यात गेलेली भिनक आहे ती भिनक गेल्यामुळे ते सत्र सर्व लोक रस्त्यावर उतरले आणि सरकारला नाकेबंदी केली आणि सरकारला खाली यायला लागलं. असंघटित आहे, कोणाची सुरक्षा आहे का? संघटनेची वर्गणीची पावती फाडली का? आम्हाला किती पगारवाढ झाली पाहिजे, महिन्याला किती तीस हजार रुपये पगार मिळाला पाहिजे याची मागणी आहे का? ही जी चीड असते ना एखाद्या गोष्टीची, ती आपल्या प्रत्येक प्रतिनिधीमध्ये निर्माण झाली. ही केव्हा निर्माण होईल? आज तुम्हाला काय वाटतंय? आम्ही सिक्युअर्ड आहे. आज दिवस गेला, उद्याचा दिवस गेला, परवा मी रिटायर होणार आहे, प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे जे काय मिळायचे मिळतील आणि उरलेली ग्रॅच्युटी पण देईल मॅनेजमेंट. या ठिकाणी बसलेल्या कामगारांना सांगतो, फोर विंडो ऍक्ट केंद्राने आणला. कायद्यातले बदल कोणाच्या बाजूने केले? अजून वेज ऍक्ट मान्य.